नमस्कार, समर्थ लेखणीमध्ये आपले स्वागत. सोमवार दिनांक 12 रोजी Pimpri Chinchwad येथे कार्यकर्ता मेळावा घेण्यात आला. या कार्यक्रमाचे निमंत्रक मुख्य संयोजक श्री श्रीकांत कदम साहेब, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष उद्योग विभाग यांच्या पुढाकाराने प्रास्ताविकाची सुरुवात झाली. श्री श्रीकांत कदम साहेबांनी प्रथम पुलवामा येथील मृत्युमुखी पडलेल्या भारतीयांना व ऑपरेशन सिंदूर येथे शहीद जवानांना श्रद्धांजली वाहून कार्यक्रमाची सुरुवात केली. तसेच पक्ष संघटना वाढीसाठी अधिक जोमाने काम करण्याचे आवाहन केले. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची तयारी जोरात करण्याचे आवाहन केले. तसेच नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यानंतर सौ वर्षा शिंदे मॅडम, प्रदेश सरचिटणीस यांनी मार्गदर्शन केले. त्यानंतर श्री सुभाष मालपाणी, प्रदेशाध्यक्ष यांनी आपले मनोगत व्यक्त केले व मार्गदर्शन केले. यावेळी सौ माधुरी पवार, खडकवासला विधानसभा उपाध्यक्ष, सौ धनश्री हरखरे, पुणे शहर उपाध्यक्ष, सौ वंदना काळे, Pimpri Chinchwad शहर सरचिटणीस, श्री अंकुश बिरादर, Pimpri Chinchwad शहर सरचिटणीस, श्री अमोल ढोकळे, शहर चिटणीस, श्री बापू सोनवणे, शहर उपाध्यक्ष, डॉक्टर श्री दत्तात्रय कांबळे, शहर सरचिटणीस, श्री विजय कुंभार, शहर सरचिटणीस, श्री वैभव सहाणे, भोसरी विधानसभा सरचिटणीस, श्री सदाशिव हुंडगे, भोसरी विधानसभा संपर्क प्रमुख, श्री शुभम फोकमारे, भोसरी विधानसभा उपसंपर्क प्रमुख, श्री हनुमंत हावळे, हडपसर विधानसभा सरचिटणीस, श्री संतोष मुंडे, शिरूर विधानसभा सरचिटणीस, श्री वसीम शेख, भोसरी विधानसभा उपसंपर्क प्रमुख यांना नवनियुक्तीची पत्र देण्यात आली. या प्रसंगी श्री सुभाष मालपाणी साहेब, प्रदेशाध्यक्ष, श्री श्रीकांत कदम साहेब, प्रदेश उपाध्यक्ष, श्री अभिजित आपटे, प्रदेश उपाध्यक्ष, सौ वर्षा शिंदे मॅडम, प्रदेश सरचिटणीस, श्री चैतन्य जोशी साहेब, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष, श्री सोळंकी साहेब, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष, श्री बावळेकर साहेब, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष, श्री बाळासाहेब मोरे, शहर चिटणीस, श्री सरवदे साहेब, शहर उपाध्यक्ष, पुणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष श्री नितीन गुरव साहेब, MSMEचे श्री कुमार साहेब, श्री डी. डी. कांबळे व पार्टी ऑफिसचा स्टाफ श्री धनाजी तांबे व सुनील अडागळे उपस्थित होते.
आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार श्री अजितदादा पवार साहेब, प्रदेश अध्यक्ष खासदार श्री सुनीलरावजी तटकरे साहेब यांनी दिलेल्या सूचना व मार्गदर्शनानुसार महाराष्ट्र राज्यामध्ये विविध क्षेत्रात उद्योग व्यापार विभागाची कार्यकारिणी आणि सभासद नोंदणीचा उपक्रम चालू केलेला आहे. त्या अनुषंगाने आज पुणे पुणेमध्ये Pimpri Chinchwad या ठिकाणी राष्ट्रवादी Congress पार्टीच्या ह्याच्यामध्ये आज जवळजवळ 20 ते 25 लोकांना नियुक्तीपत्र देऊन त्यांचे सभासद नोंदणीबाबतची फॉर्म भरून देण्यात आलेले आहेत. आज Pimpri Chinchwad शहरामध्ये श्रीकांत कदम साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जवळजवळ 250 लोकांची जवळ सभासद नोंदणीचा आज फॉर्म भरून या ठिकाणी Pimpri Chinchwadचे अध्यक्ष श्री योगेश महल साहेब यांना सुपूर्द करण्यात आले. आणि इथून पुढील काळात पश्चिम महाराष्ट्र त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्र राज्यातील जे 6 विभाग आहेत त्या 6 विभागामध्ये आम्ही उद्योग विभागाची निरनिराळ्या पद्धतीनं उद्योग समूहाची स्थापना करण्याचाही संकल्प आज या ठिकाणी आम्ही जाहीर केलेला आहे. त्या दृष्टिकोनातून येत्या 24 तारखेला Pimpri Chinchwad पुण्यातील जवळजवळ 100 ते 150 उद्योजकांचा मेळावा घेऊन या ठिकाणी जसं समाजामध्ये विचाराची देवाणघेवाण केली जाते तसं उद्योग व्यापार विभागाच्या वतीने उद्योजकांचे विचार आणि उद्योजकांचे मार्गदर्शन आणि उद्योग एकमेकाचे उद्योग एकमेकाला माहिती देऊन त्याबाबतची त्यांना मदत करण्याबाबतचा आपण 24 तारखेला कार्यक्रम जाहीर केलेला आहे. आणि लवकरच त्या कार्यक्रमामधून आम्ही या महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी जे तरुण बेरोजगार असतील, जे महिला बचत गट असतील किंवा विविध माध्यमातले जे लोक आहेत त्यांना आम्ही लवकरात लवकर या उद्योग समूहामध्ये जोडून त्यांना मार्गदर्शन, त्यांना प्रशिक्षण आणि त्यांना आर्थिक सहाय्य करण्याबाबतचंही मार्गदर्शन करण्याचा आम्ही उपक्रम लवकर जाहीर करत आहोत.